विधान परिषदेत राज्यपालांच्या अभिभाषणावर उत्तर देताना Eknath शिंदेंनी Uddhav Thackeray ंनाही टोला लगावला. Mahayuti मध्ये काहीही ब्रेक होणार नसल्याचा दावा Eknath शिंदेंनी केला. आरोप प्रत्यारोपातून काहीही होणार नसल्याचं त्यांनी म्हटलंय.
सत्तेच्या खुर्चीसाठी कोणी काय काय सोडलं दोन हजार एकोणीसला माहीत आहे. हिंदुत्व सोडलं, वडिलांचे विचार सोडून शत्रूच्या तंबूमध्ये छावणीमध्ये जाणाऱ्या लोकांनी संभाजी महाराजांचा अपमान किंवा बरोबरी करणं हे योग्य होणार नाही. आणि म्हणून हे नैतिक त्यांना अधिकारही नाही. काही जण येतात टुरिस्ट म्हणून येतात, टुरिस्ट म्हणून जातात, सभागृहाबाहेर आरोप करतात आणि पायऱ्यावर उभे राहून निघून जातात. आणि म्हणून पाय पर्यटन तुमच्याकडे आहे, पर्यटन यांच्याकडे आहे. आणि म्हणून पाय बाहेर पायऱ्यावर राहून बघायचा चॅनलचा बूम आणि बोलून झाल्यावर ठोकायची धूम, असले लोक काय काय करतात, कशाला पाहिजे हे सगळं. आणि म्हणून या Maharashtra त छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा अपमान करणाऱ्या पिलावळाची वळवळ सुरू आहे. आणि म्हणून ही वळवळ बंद केली पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये अबू आझमी असो की आणखी कोणी असो, सोलापूरकर असो का कोरटकर असो, कोणालाही सोडलं जाणार नाही. राजकारण आरोप प्रत्यारोप यातून केवळ काय होणार आहे? पोकळ ब्रेकिंग न्यूज. पण किती ब्रेकिंग न्यूज आल्या तरी Mahayuti त काय ब्रेक होणार नाही. त्यामुळे आपण आपलं काम करूया, पुढे जाऊया, राज्याचं भलं होईल असं करूया.